होतं आणि आता असा पाऊस यायला लागलाय बघा. आणि उन्हातच पाऊस येत होता. मग 4:30-5 वाजलं आणि बाहेर बघा कसा पाऊस यायला लागलाय मस्त असा. अरे बघा असा पाऊस यायला लागलाय मस्तपैकी. सकाळपासून एकदम कडक ऊन पडलं होतं आणि आता पाऊस यायला लागलाय. तर पाऊस यायला लागल्यामुळे असं मस्त वाटायला लागलंय. सकाळपासून एकदम कडक ऊन पडलं होतं आणि आता असा पाऊस यायला लागलाय बघा. आणि उन्हातच पाऊस येत होता मगाशी, तर आता ऊन गेले. मगाशी कडक ऊन होतं आणि त्यामध्येच पाऊस येत होता. बघू शकताय अशा प्रकारे अचानकच आलेला एकदम पाऊस. आभाळ आला नाही काय नाही, उन्हात पाऊस यायला लागला. पावसात जाऊ काय मम्मी भिजायला? हा, पावसात जाते की भिजायला? काय नाही होत, आजार नाही पडत. तर बघा असा पाऊस पडायला. मम्मीला म्हणलं पावसात जाऊ का भिजायला, तर मम्मी म्हणते अजिबात जायला नाही, आजारी पडते. पावसात भिजायला कुणा कुणाला आवडते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. असा मस्तपैकी असा पाऊस पडायला लागलाय. पावसात भिजायला जाऊ वाटायलंय, पण मम्मी काय भिजायला जाऊन देणं झालं बघा बाहेर. तर झाला का नाही सगळ्यांचा चहा? पावसामध्ये चहा त्यांना प्यायला छान वाटते. तर चहा आमचा झालाय आताच. खरंच चहा पिऊन झाल्यानंतर पाऊस आलाय.
संध्याकाळी भरलेलं वांग बनवायचं रेसिपी टाकायची आपल्याला.
तर मम्मी म्हणते संध्याकाळी भरलेली वांग्याची रेसिपी टाकणार आहे. तर व्हिडिओ आता शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा बरं का. तर बघा पाऊस पण किती आहे. आमचा चहा पिऊन झाल्यानंतर परत आलाय. चहा पिताना तरी यायचं, कारण चहा पावसाला लागल्यावर चहा प्यायला मस्त वाटते. जाऊ द्या आता काय, पाऊस तर आला, याला महत्व.
हे बघू शकताय रानातून असे आंबे काढून आणलेत आणि दोन असे पोते भरून आणले होते, असे भुईला ओतलेत. आता मी यातले चांगले चांगले आंबे इथून क्रेटमध्ये भरायला लागले. पहिली लोकं काय करायची, पाल्यामध्ये उसाचा पाला वगैरे असला ना त्यामध्ये असं पिकू घालायची. पण आता मी हे क्रेटमध्ये भरलेत, कारण जवळजवळ पूर्ण आंबे पिकायलाच आलेले ते. चांगले 200-250 आंबे आहेत. आणि नंतर मी एक आमच्या दारात विडात झाड आहे, ते विडं दोन कापून अशी हळद आणि मीठ लावून बांधून ठेवले होते. त्याचं लोणचं बनवायचं आहे आणि मसाला असा तयार करून ठेवला आहे, बघू शकताय. तर आता इडाचं लोणचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. म्हणजे मेथी, मोहरी, जिरं, पुन्हा बडीशेप, लवंग, दालचिनी ह्या सगळ्या वस्तू एकत्र करून हे जे मी भरड करून घेतले, म्हणजे मोठं मोठं बारीक करून घेतले. तर आता बघू शकता वांग्याची भाजी पण आपली शिजली आहे. तर आता आपल्याला लोणचं पण असं बनवून घ्यायचं आहे मस्तपैकी आणि नंतर बनवायचे.
आणि ही पण घरचीच वांगी आहेत बरं का. इथं दारात मी झाड लावलं होतं आणि त्या झाडाची वांगी निघली होती. खूप दिवस झालं वांग्याची भाजी बनवली नव्हती, पण म्हटलं चला आता दारात आपल्या वांगी आलेत ताजी फ्रेश, तर करून टाकू. थोडंसं वाटीभर आमटी बनवून असं छानपैकी केली होती. तर आता वांगं पण आपलं शिजलं आहे. आणि ते ईड म्हणजे थोडं थोडं जे पाणी होतं इडामध्ये ते पण पिळून मी असं ताटामध्ये घेतलं आहे.
हे बघा आमचा कृष्णा.
आणि इथं बसलाय आमचा कृष्णा.
कृष्णा बोल रे, लय बोलतोय हा.
त्याला दूध प्यायला दिल्यानंतर तो असा शांत बसत असतो फ्रीजवर.
का बोलन झालाय. कृष्णा बोल की. कृष्णा. तर बघा बाप्पा पण आत्ताच बाहेर नेऊन बसले तिथं.
आता हे पूर्ण मसाला आपणाला आता भाजून घ्यायचा याच्यामध्ये.
आता मी तवा ठेवला आहे. आता हे सगळे मसाले मी पूर्ण मसाले भाजून घेणार आहे, कारण मसाले भाजून घ्यावे लागतात
सगळं एकत्रच भाजणार ना?
फक्त माझं थोडं तीळ नव्हते, त्यामुळे मी तीळ काय घेतले नाही.
ना तर लोणचं आपलं खराब होऊन जातं. त्यामुळं मसाला भाजून घ्यायचा आहे, थोडा थोडा गरम करायचा.
काळे तीळ आहेत माझ्याकडे, काळे तीळ घालायच नसतं.
थोडंसं एकच इड आहे त्यामुळे मी थोडासा मसाला बनवणार आहे.
एवढं पुरतंय त्याला.
जास्त प्रमाणात पण मसाला घालायचा नाही. मस्त असं चांगलं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर याला वास पण येतोय छान. आंबे तर मी सगळे व्यवस्थित करून असे पिकू घातलेत आणि बाकी सगळी कामं आवरलेत. आता दूध पण आले आणि आता दूध पण तापवून घ्यायचं आहे. दूध आम्ही घरगुतीच असं विकत घेत असतोय दूध, कारण असं दुकानातनं पॅकिंग आणण्यापेक्षा डेअरीतनं वगैरे असं घरगुती घेतलेलं छान असतं आणि चांगलं दूध असतं, घटमुट एकदम असं. तर आता मसाला भाजला आहे, जरा थंड झाला की मिक्सरच्या भांड्यातून आपणाला बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथं फोडी पण जरा गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या लोणच्याला बुरशी येणार नाही, कारण विडाच्या लोणच्याला लगेच बुरशी येते. दारात झाड आहे, सगळे नेऊन लोणचं बनवत आहेत, म्हणलं आपण पण बनवावं म्हणून मी आता लागले बनवायला. विडाचं लोणचं पण खूप छान लागतं. पहिली लोकं खात होते, आत्ता कोण खात नाहीत जास्त, पण आमच्या सवय खायची, त्यामुळं मी लागले बनवायला. हे असं बारीक करून घेतले, बघू शकताय. इथं मी लाल तिखट पण घेतले थोडंसं, आणि इथं तेल पण कोमट करून घेतलं आहे त्यामध्ये टाकायला, कारण गार म्हणजे असं तेल टाकायचं नसतं, थोडंसं कोमट करून टाकायचं. दूध पण असं छान तापवलं की शाई पण येते, मग शाई काढून काढून मी काय करते फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे जरा हलवलं म्हणजे थोडंसं तूप आपलं घरगुती छान निघतं आहे विकत आणण्यापेक्षा. त्यात मीठ हळद हे सगळं मी टाकले आणि तेल पण आपलं गरम झालं आहे असं, तर तेल थोडंसं कोमट होतं त्या मसाल्यावर टाकलं आणि पूर्ण लोणचं असं हलवून घेतलं आहे, बघू शकताय तुम्ही.
बंद करू का अमृता?
बघू.
बंद कर, पुढे चाललं. आणि मग लोणचं असं मस्तपैकी बनवलं आहे, बघू शकता असं छान एकदम लोणचं झालेलं आहे. आणि मी इथं चिनी मातीची छोटीशी भरणी आहे, मी अशी लोणच्यासाठी आणलेली होती, तर त्यामध्ये हे लोणचं सगळं भरून ठेवलं आहे. एक 2-4 दिवस असं मुरत ठेवलं ना, 2-4 दिवस अजिबात उघडायचं नाही. आणि मग 2-4 दिवसांनी चांगलं मुरलं की मग खायला आपणाला तयार होतं आहे, मग आपण खायचं. कारण मुरल्याशिवाय ते खायला चांगलं लागत नाही, जरा कठीण कठीणच असते. तर असं तोंड मी चांगलं पॅक करून त्याला ठेवलेलं आहे. आता मी 4 दिवस असंच ठेवणार आणि नंतर खायला घेणार. तर इथं मी जेवणासाठी ताटं करायला लागले. मुलं पण असे रानातनं आलेत आंबा वगैरे काढून घेऊन, तर खूप दमलेली होती. मग आलेल्या ती बसली जेवायला, त्यामुळे मी इथं ताटं पण बनवलेत. मुलं जास्त करून व्हिडिओमध्ये येत नाहीत. मला 2 मुलं पण आहेत मोठी, नंतर सगळ्यात लहान मुलगी आहे.